आता वाजलेला आहे 1. तर आता मला जायचं होतं डबा घेऊन. त्यात आयुष आला आणि मला म्हणतो, माझ्या स्कूलमधलं ते पोयम मला सांग ना. तर मी ते सांगत होती आणि इकडं मला डबा भरायचा होता. मी डबा काढून ठेवलेला होता. डब्यामध्ये मी डाळ आणि भात आणि कोशिंबीर, भाजी, चपाती असं बनवलेलं. तर त्याला मी डब्बा म्हणलं भरून जाऊया आपण, तू घरी थांब. तर तो ऐकायलाच नाही मागत. हे बघा, असा मी डबा भरलेला आहे आणि आता आम्ही रस्त्याने चालत चालत चाललेलो आहे. आम्हाला रिक्षा काही भेटली नाही. एकदम दुपार झाले की तर रिक्षा भेटत नाही. तर आम्ही चालतच चाललेलो. ठीक आहे म्हणलं, चल आपण चालत जाऊया आता. आणि एखादीच गाडी जाते रस्त्याने, कोणीच नाही, आम्ही दोघंच होतो. तर आम्ही चालत चालत चाललेलो आणि आम्हाला ऊन पण जामच लागत होतं, उन्हाळ्यातल्यासारखा ऊन आहे. तर तसंच आम्ही चाललो. आयुष कंटाळत होता तरी त्याला गप्पा मारत मारत मी चालतच घेऊन गेली. आणि चालता चालता भीती पण वाटत होती रस्त्यानी की कोणीही नाही आहे आणि रिक्षा पण नाही एखादी. रिक्षा असती तर ठीक होता. तर आम्ही आलो आता इथे आणि जवळच येऊन आता आयुष भेटला त्याच्या पप्पाला, डब्बा पण पोचवला आम्ही. आणि इथे थांबलेलो थोडासा हवेला. तर म्हणलं आपण जरासं बसूया आणि मग जाऊया. तर त्याची चाललेली इथं मस्ती, तो नुसता बसतच नाही आणि उड्या मारत खेळत बसलेला, त्याच्या पप्पासोबत मस्ती करत होता. मुलं काय थकत नाही बघा. मी थकून खाली बसली पण तो काय बसलेला नाही आहे, तो मस्त खेळत बसलेला आहे. हे बघा कसा पाय घसरून पडलेला आहे. <laughs> तर त्याला मजा वाटत होती. चला तुम्ही सबस्क्राईब करा.